मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीत लावून दिलेल्या रूढी परंपरा, व्रतवैकल्यांमागे नेहमीच काहीतरी शास्त्रीय कारण असतं. हिंदू धर्मातल्या परंपरा या कायमच निसर्गाशी जोडलेल्या आहेत. त्यामुळेच नैसर्गिकरित्या दीर्घायुष्य लाभलेल्या वड, पिंपळ, उंबर अशा झाडांची पूजा, त्यांच्या ठाई विशिष्ट देवतेचे अधिष्ठान हे सर्व त्याच दिशेने इशारा करतं. एखादा वृक्ष, प्राणी यांना पवित्र ठरवलं तर त्यांची तोड, कत्तल सहसा केली जात नाही. असंच महत्त्व वडाच्या झाडाला आहे. त्यामागे सावित्रीने पती सत्यवानाचे प्राण परत आणण्यासाठी वडाच्या झाडाखाली तप करून त्याला परत मिळवली अशी कथा सांगितली जाते. मंडळी, वडाच्या झाडाशी निगडीत अशा अनेक पौराणिक कथा आहेत. वडाला यज्ञ वृक्षही असंही म्हटलं जातं. यज्ञासाठी आवश्यक भांडी, पात्र याच झाडाच्या लाकडापासून बनवले जाते. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी प्रलयकालीन जलात भगवान विष्णू बालरूपात वडपत्रावर शयन करतात असे म्हटले जाते. या वडाच्या झाडावर ब्रह्मदेवाचा वास असतो. त्यामुळेच वटपौर्णिमेला सुवासिनी या वडाची पूजा करून अखंड सौभाग्य मागतात. या दाट वृक्षाला रस्त्याच्या कडेला छाया मिळावी म्हणूनही लावले जाते. आता त्याचप्रमाणे वटवृक्षाचे वैज्ञानिक महत्त्वही जाणून घ्या. मंडळी, Vadache zad मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देते. हे झाड दिवसात 20 तासांपेक्षा जास्त वेळ ऑक्सिजन देण्याचे काम करते. या झाडाच्या फांद्यात कार्बन डायऑक्साईड घेण्याची क्षमता असते. हे वातावरण शुद्ध ठेवायचे काम करते. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. वडाच्या झाडाची मुळं, पानं, फुलं आणि चीक तसंच सालं या सगळ्याचा उपयोग औषध म्हणून करण्यात येतो. इतकंच नाही तर त्याचा केशवर्धक म्हणूनही वापर करतात. तसंच याच्या पारंब्या शिकेकाईमध्ये घालून पाणी उकळून त्या पाण्याने केस धुतल्यास केसांच्या वाढीसाठी उपयोग होतो. त्यामुळे वडाच्या झाडांमध्ये अनेक पोषक तत्वे असतात. शरीराला आवश्यक असा ऑक्सिजन तुम्हाला वडाच्या झाडामुळे मिळतो. वडाच्या काटक्यांचा उपयोग हा होम हवनामध्ये आणि यज्ञामध्ये समिधा म्हणून करण्यात येतो. तसंच वडाच्या प्रत्येक फांदी, पारंबी आणि पानामधूनही नवीन वटवृक्ष जन्माला येतो. त्यामुळे या वृक्षाला अक्षय वट असंही म्हणतात. त्यामुळेच वटपौर्णिमेला वडाचं पूजन केलं जातं. वडाच्या झाडाची स्त्रियांकडून सामूहिक पूजा करण्याचा प्रघात आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये फार प्राचीन काळापासून आहे. वडाच्या झाडामध्ये असलेले अनेक औषधी उपयोग बघता असे लक्षात येते की विशेष करून स्त्री वर्गासाठी वड हा वृक्ष अत्यंत आरोग्यदायी असा आहे. आयुर्वेदाने वर्णन केलेले वडाचे औषधी उपयोग सर्वांनीच वटपौर्णिमेच्या निमित्ताने माहिती करून घ्यायला हवेत. वडाचा औषधी गुण हा जड गुणाने कोरडा असतो. त्याचप्रमाणे तो थंड गुणाचा म्हणून प्रसिद्ध आहे. तुरट रस म्हणजे संस्कृतमध्ये याला कषाय असे म्हणतात. या तुरट चवीमुळे अनेक प्रकारचे औषधी गुण या वडामध्ये असतात.
शरीरातील तीन दोषांपैकी कफ आणि पित्त या दोन दोषांचे शमन हा वडवृक्ष करतो. हे Vadache zad करते. स्त्रियांच्या अनेक आजारांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने औषध म्हणून उपयोगी पडतो. मासिक पाळीच्या अनेक विकारांमध्ये उपचारासाठी वडापासून तयार केलेल्या औषधीचा उपयोग करतात. वडाचा तुरट रस आणि थंड गुणधर्म यामुळे स्त्रियांच्या या दोन्ही विकारात याचा अतिशय चांगला उपयोग होतो. अर्थातच त्यासाठी वैद्यकीय सल्ला आवश्यक ठरतो. वडाच्या खोडाची सालं, पानं, अंकुर व पानांचे चूर्ण अशा विविध स्वरूपामध्ये औषधी तयार केली जाते. त्यांचा उपयोग आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने होताना दिसतो. वडाच्या चिकाचा उपयोग विविध प्रकारच्या संधिवातावर उपचारासाठी केला जातो. तसेच आमवातामध्ये वडाचा चीक तसेच वडाची पाने ही लेप स्वरूपात उपयुक्त ठरतात. स्त्रियांमध्ये केस गळण्याचे प्रमाण बऱ्याचदा आढळते. यावर वडाच्या पारंब्याने सिद्ध केलेले तिळाचे तेल किंवा खोबरेल तेल केसांना वरून लावण्यासाठी वापरले जाते. तसेच या तक्रारीसाठी पोटातूनही वैद्यकीय सल्ल्याने औषधे घ्यावी लागतात. विशेष करून केशवर्धक आणि पित्तशामक औषधांचा केसगळतीवर चांगला उपयोग होतो. मंडळी, गर्भिणीमध्ये होणारा वडाच्या अंकुराचा उपयोग हा खूपच चांगला आहे. त्याचा उपयोग गर्भाच्या निरोगी आणि उत्तम वाढीसाठी केला जातो. झाडापासून पंचवलकल चूर्ण, पंचवलकल कषाय, त्याचबरोबर वटजतदी तेल अशी विविध प्रकारची औषधे तयार केली जातात. त्यांचा उपयोग योग्य सल्ल्यानुसार अनेक व्याधींमध्येही केला जातो. याप्रमाणे स्त्रियांच्या अनेक विकारांमध्ये हे उपयुक्त असलेले हे Vadache zad नक्कीच पूजनीय आहे, हे सर्वांनीच लक्षात घ्यायला हवे. मंडळी, वटपौर्णिमेच्या निमित्ताने याचे महत्त्व आपण समजून घेऊन नित्यनेमाने दैनंदिन जीवनात आपण या वडाचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि त्याचे संरक्षण आणि संवर्धन केले पाहिजे. वृक्षायुर्वेद या प्राचीन ग्रंथात असे म्हटले आहे की वटवृक्षांची लागवड करणाऱ्याला शिवधाम प्राप्ती होते. वडाच्या झाडाला धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्व आहे, तसेच औषधाच्या दृष्टिकोनातूनही हे झाड खूप उपयुक्त मानले जाते. मंडळी, वटवृक्ष एक विशाल वृक्ष आहे जो पर्यावरणाच्या दृष्टीने एक प्रमुख वृक्ष आहे, कारण या झाडावर अनेक जीव आणि पक्ष्यांचे जीवन अवलंबून असते. हवा शुद्ध करण्यासाठी आणि मानवी गरजा पूर्ण करण्यात देखील याची महत्त्वाची भूमिका आहे. तत्वज्ञानाप्रमाणे वटवृक्ष दीर्घायू व अमरत्व या बोधामुळे स्वीकारलं जातं. मंडळी, ज्या झाडांना देवत्व प्राप्त झाले आहे, देव मानून ज्यांची पूजा केली जाते, अशा झाडांची सहसा कत्तल किंवा तोड केली जात नाही आणि म्हणूनच आपल्या हिंदू सनातन धर्मात वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे.